नऱ्हेगावचे माजी आदर्श सरपंच आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पुणे शहर उपाध्यक्ष पोपटराव खेडेकर यांच्या आयोजनातून आयोजित मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू समारंभ तसेच होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम भैरवनाथ मंदिराजवळ नरेगाव या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमानिमित्त भव्य लकी ड्रॉ, पाच बक्षीस आणि खेळ पैठणीच्या कार्यक्रमासाठी चार बक्षिसे ठेवण्यात आली. नरेगाव आणि परिसरातील सर्व महिला भगिनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे आयोजन नरेगावचे आदर्श सरपंच पोपटराव खेडेकर यांनी केले होते. या कार्यक्रमासाठी माजी आमदार कुमारभाऊ गोसावी, खडकवासला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष काकासाहेब चव्हाण, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी पुणे शहर अध्यक्ष स्वाती पोकळे, हवेली तालुका माजी सभापती प्रभावती भूमकर, शहर संघटक नंदुभाऊ जगताप, जिल्हा परिषद सदस्य अनिता इंगळे, खडकवासला मतदारसंघाच्या महिला अध्यक्ष राजेश्वरी पाटील, माजी पंचायत समिती सदस्य ललिता कुटे, माजी ग्रामपंचायत सदस्य सुप्रिया भूमकर, माजी ग्रामपंचायत सदस्य सुरेखा पवार, सरचिटणीस राष्ट्रवादी महिला सुषमा भडावळे आणि पुणे शहरातील महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच इतर महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी विशेष आकर्षण असे प्रसिद्ध अभिनेत्री जोशना सपकाळ याही आवर्जून उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचा खेळ पैठणीचे निवेदन अभिनेते प्रकाश दिंडले यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र सिनारे यांनी केले. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा होम मिनिस्टर कार्यक्रम संपन्न झाला.
एकच उद्देश की आताच काही दिवसापूर्वी मकर सं संक्रांतचा सण झाला आणि खरं तर तो महिलांचा असतो आणि वर्षभर ह्या महिला कामधंदा, मुलं बाळातनी, शाळेचं ब- अ, त्यांना व्याप असतं, हे करीत असताना कुठंतरी एक त्यांच्या जीवनाला एक आराम मिळावा का एकोपा मिळावा आणि ह्या उद्देशाने हा माझा कार्यक्रमाचं एक नियोजन होतं की बाबा ह्या महिला सर्व एकत्र आल्या पाहिजेत. ह्या एकत्र आल्या असताना खेळ पैठणीचा सारखा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये त्यांचा विरंगुळा होऊन त्यांना एक आनंदाचा क्षण आपण कुठेतरी एक निर्माण करावं, एक अशी भावना निर्माण करून त्यानिमित्तानं हे आज अ, नियोजन केलं होतं. त्याच्यात कुठल्याही काही आर्थिक आपल्या भावना काही अशा वेगळ्या नव्हत्या की बाबा ह्या महिला एकत्र यावा आणि त्यांनी इथं मनोरंजन करावं. ह्या जे व्यापलेल्या असतात, कुणाला जे अनेक प्रकारचे व्याप असतात, कुणाला प्रत्येकाला तर सुखदुःख असतात, पण त्या निमित्ताने इथं जे काय तिळगुळ घ्या आणि गोड बोला ह्याचं जे आपण म्हण आहे त्या म्हणीप्रमाणे ह्या सगळ्या एकत्र येऊन हे तिळगुळ घ्या गोड बोला आणि त्या निमित्तानं एक महिलांचं एक मनोरंजन व्हावा किंवा लहान मुलांचा सुद्धा ह्या ठिकाणी खेळण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. अशा ह्या दृष्टिकोनातून ह्या ह्या कार्यक्रमाचं नियोजन होतं आणि इथून पुढं असेच मी हे नियोजन ज्या ज्या महिलांकरता जे जे काही कार्यक्रम असतात हे मोठ्या प्रमाणात राबवणार आहे.
या नरेगावचं सुपुत्र पोपटजी खेडेकर यांनी आज आमच्या महिलांसाठी हळदी कुंकू आणि तिळगुळ घ्या गोड बोला असा एक छान कार्यक्रम राबवला. भाऊंचं खूप या महिलांच्या वतीनं, माझ्या सर्व महिला भगिनींच्या वतीनं खूप खूप असं पहिल्यांदा आभार मानते. पोपट भाऊंचा खूप उद्देश चा सफल झाला. भरपूर महिला या कार्यक्रमाला आल्या आणि तो आनंद महिलांनी घेतला. ह्या भागाच्या आमच्या खासदार लाडक्या सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून यांच्या माध्यमातून पोपटभाऊ नेहमी काम करीत असतात. आम्ही त्यांचे सहकारी म्हणून आम्ही नेहमी एकत्र काम करीत असतो. येणाऱ्या घातलेल्या निवडणुका महानगरपालिकेच्या, त्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमचे भावी नगरसेवक म्हणून आम्ही त्यांच्या कामी पाहत आहोत. आमच्या सर्व महिला भगिनींच्या वतीनं भाऊंना खूप खूप शुभेच्छा देते.
उत्पन्न उत्कृष्ट असा कार्यक्रम या ठिकाणी सादर झाला. त्या कार्यक्रमासाठी परिसरातील प्रचंड महिलांनी आपण पाहत आहात, अडीच ते तीन हजार महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि विशेष म्हणजे सरपंच साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी अभिनेत्रीताई ज्या ज्योत्स्नाताई या ठिकाणी हजर आहेत, त्यांचाही या ठिकाणी चांगला परफॉर्मन्स आहे. तुम्ही पाहत असाल की असंख्य महिला या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्या महिलांना आज वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक महिलेला या ठिकाणी बक्षीस देण्यात आहे. पहिलं बक्षीस पैठणी देण्यात आलं. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की फक्त पाच बक्षिसं दिली जातात, पण आज आपण पाहिलेलं आहे आज की प्रत्येक महिलेला या ठिकाणी आपले आदर्श सरपंच पोपटराव खेडेकर यांच्या माध्यमातून खेळ पैठणीचा या माध्यमातून प्रत्येक महिलेला बक्षीस दिलं गेलेलं आहे. आदर्श सरपंच आपण का म्हणतो त्यांना, कारण त्यांनी महानगरपालिका यायच्या अगोदर या ठिकाणचे पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल किंवा बऱ्याच आहे म स्मशानभूमीचा तर ते म्हणजे प्रश्न सोडवतच आहेत. आणि विशेष म्हणजे जलसंधारणाचा प्रश्न त्यांनी मोठ्या प्रमाणात सोडवला आहे. त्याच्यामुळे त्यांना महाराष्ट्र शासनाने आदर्श सरपंच हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आले. यापुढे त्यांना भावी आयुष्यासाठी आणि भावी वाटचालीसाठी आपण असंख्य अशा महिलांच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देतोय आपण. आणि निश्चितच ते पुणे महानगरपालिकेची येणारी निवडणूक असेल त्यामध्ये नगरसेवक पदासाठी त्यांना या सगळ्या महिला आशीर्वाद देणार आहेत, या शंकाच नाही.